सुटला. अय पुढची माणसं घ्या की सुमित माग. सुमित अय ही घ्या की माग पुढची उभा राहिली. अरे घ्या की माग ही पटपट चला.
आहा.
रेटऱ्याचं रन मशीन ज्यानं महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये वाळवा तालुकाने या सांगली जिल्ह्याचं नाव पोचवलं, असा अलीकडं अच्युत ड्रायव्हर रेठरेकर.
सेमीफायनल दोनचा निकाल. तास क्रमांक तीन वरून धावली गाडी सप्तहिंद केसरी संभाजी बाकाले भैया ड्रायव्हर वाटेगाव या गाडीचा एक नंबरला विजेता बैलगाडी मालकाचं, त्यावर बसणाऱ्या चालकाचं हार्दिक हार्दिक अभिनंदन. सुंदर अशी गाडी पाहिली आणि क्वार्टर फायनलला तास क्रमांक चार वरून धावली गाडी ज्योतिबा राजा प्रसन्न विदर्भ केसरी वजीराणी शाहीर फॅन्स क्लब फडतरवाडी ही गाडी क्वार्टर फायनल साठी पात्र. विजेता बैलगाडी मालकाचं चालकाचं हार्दिक अभिनंदन. सुंदर अशी गाडी पाहिली. डावीला पाहिला संजय माने मारुगडेवाडी, रमेश बापू जाधव सुपनेकर.